लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशाचे सर्वोच्च सभागृह असणाऱ्या संसदेत नाशिक आणि दिंडोरीचे प्रतिनिधित्व कोण करणार याचा फैसला मतदार आज होणाऱ्या मतदानाद्वारे करणार आहे. मतदारांचा उत्साह वाढावा यासाठी विविध प्रयत्न करण्यात आल्यानंतर मतदान सुरक्षित पार पाडावे यासाठी दोनही मतदारसंघातील राज्य राखीव दलासह पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील आहे. यंदा लोकसभा निवडणुकीसाठी खरी रंगत उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर आली. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीनं राजभाऊ वाजे तर महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली आणि या दोघांमध्ये सरळ लढत होणार असल्याचं आता बोललं जात आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक लोकसभेचे उमेदवार राजभाऊ वाजे यांनी सिन्नर तालुक्यातील भाटवाडी गावातील मतदान केंद्रावर मतदानासाठी रवाना होत आहे. मतदानासाठी रवाना होण्यापूर्वी वाजेंच्या आई आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचे औक्षण करत त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. माझा विजय होणार असल्याचा राजभाऊ वाजे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना विश्वास व्यक्त केला.
मला असं वाटतं की आज त्या विषयावर चर्चा करण्यात काही अर्थ नाही.
नाही, तरी पण
कालपर्यंत तो विषय पूर्ण झालेला आहे. आज आता मतदानाचा दिवस आहे. आम्ही सर्वजण मतदान जास्तीत जास्त कसं होईल त्यासाठी प्रयत्न करतोय आणि मला वाटतं की आपण त्याच्यावर आज लक्ष केंद्रित केलं पाहिजे. का स्वीकारणार नाही असं तुम्हाला वाटतं असं मी विचारतो की मी त्यांच्यामध्येच राहिलेलो. इगतपुरी तालुक्यात मी सिन्नर आणि इगतपुरी मतदारसंघाचा आमदार राहिलेलो, त्यामुळे मला विश्वास आहे. प्रत्येक उमेदवाराचा काही ना काही परिणाम होतो आणि तसा कुणावर होईल निकाल लागल्यानंतर समजेल.
अं, मशाल पेटेल आणि तुमचा विजय होईल असं वाटतंय?
शंभर टक्के.
संजय परमार, nashik news, Sinnar.